दोन्ही हाताने. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी महाड आणि श्री छत्रपती शिवाजी विद्यालय सगरोळी, बिलोळी, तालुका जिल्हा नांदेड येथे आजपासून अक्षरशिल्पचा गुणवत्ता विकास प्रकल्प सुरू करत आहोत आणि या उपक्रमाची सुरुवात आपण श्री गणेशाला वंदन करून करत आहोत. मित्र हो, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर चित्र काढत आहे श्री गणेशाचा, जो चौदा विद्यांचा चौसष्ट विद्यांचा अधिपती आहे, जसे ज्याला वंदन करून आपण ह्या उपक्रमाला सुरुवात करणार आहोत. बाप्पांना बसायला पाट देऊया, बाप्पांसाठी मखर करूया. जेव्हा तुमच्याकडे आत्मविश्वास असतो, एकाग्रता असते, nothing is impossible for you people. बघा, when you are having confidence, when you are having concentration, nothing is impossible. बाप्पांना फुलं वाहिलेली आहे, बाप्पांसाठी छानशी अगरबत्ती लावूया, एक वातावरण निर्मिती करूया आणि पुढचं चित्र काढूया आपण. बघा, एकाच वेळेला दोन्ही हातांचा वापर. दुसरं चित्र तुमच्या समोर सादर करत आहे. जी वास्तू उभा राहायला वीस हजार मजुरांना सलग वीस वर्ष लागली, ती वीस सेकंदात तुमच्या समोर उभ्या आडव्या तिरक्या रेषेमध्ये सहज तयार होणार आहे. तर मित्र हो, आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. या संकल्पनेसहित रायगड जिल्ह्यातून एवढे सातशे किलोमीटर दूर प्रवास करून तुमच्या समोर एक छानशी कला देण्यासाठी आलेलो आहोत. तर बघा, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर काही सेकंदातच तुमच्या समोर एक अद्भुत अशी कलाकृती बनणार आहे. Nothing is impossible for you people. उभ्या आडव्या तिरक्या रेषा चित्र काढते एक छानशा कलाकुसरीचं. बघा मित्रांनो, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर. काय तयार झालंय मित्रांनो तुमच्या समोर? ताजमहाल याची प्रतिकृती झाले बघा. शहाजहान राजांनी बांधलेली आपली प्रिय पत्नी मुमताज आणि हिच्या आठवणीसाठी प्रेमाची निशाणी म्हणून बांधलेला महल जगभरात त्याचं प्रसिद्ध आहे. तो एक आठवा आश्चर्य असं म्हटलं जातं. सात आश्चर्यामध्ये जिनेमुळे एक ताजमहाल, एक साईडला सरळ मुमताज मधला ताज, एक साईडला सरळ, एक साईडला आरशातील प्रतिकृती आणि तिच्यासाठी बांधला गेलेला महल. मुमताज मधला ताज आणि तिच्यासाठी बांधला गेलेला महल एक त्यांच्या प्रेमाची निशाणी. भारतीय कलाकृतीची शिल्पकला म्हणून अजरामर असली ही कलाकृती आणि छान असं चित्र तुमच्या समोर तयार झालेलं आहे.
This is what concentration. This is कला ही अशी. बाळांनो, उभे राहा, बघा जर दिसत नसेल तर. आता हे शिकायला आवडेल का रे तुम्हाला? शाळेतील विद्यार्थी आपल्या राव सरांचं नाव दोन्ही हाताने लिहित आहेत. खाली thanks लिहा, thanks.
Super.
आणि same speed, same stroke, same writing. बघा बरं, आपल्या मार्गदर्शक शिक्षकांचे प्रोत्साहनपर शब्द. Same speed, same stroke, same writing.